दिंडोरी वृत्तांत न्यूज, वेध नव्या युगाचा. अध्यात्म व संगीत सुंदर जगायला शिकवते, डॉक्टर संतोष बोराडे. भारतीय संस्कृतीत अध्यात्म व संगीत फक्त शिकायला किंवा शिकवायला नाही, तर सुंदर जगायला शिकवते. प्रत्येकाच्या व्यक्तिमत्वातून संवेदनशीलता व लवचिकता हरवली असल्याने सर्व भौतिक सुखे असतानाही मनुष्य दुःखी व असमाधानी राहतो. अध्यात्म व संगीताची ताकद जीवन जगताना संवेदनशीलतेबरोबरच लवचिकता शिकवते. त्यामुळे अध्यात्म व संगीत मानसिक व पर्यायाने शारीरिक आजार होऊ नये यासाठी व आजार झाल्यानंतर त्यावर गुणकारी औषधाचे काम करते. म्हणून प्रत्येकाच्या व्यक्तिगत जीवनात अध्यात्म व संगीताला जागा असलीच पाहिजे, असे प्रतिपादन डॉक्टर संतोष बोराडे यांनी केले. दिंडोरी तालुक्यातील मोहाडी येथील अष्टबाहू गोपालकृष्ण मंदिरात देवस्थान ट्रस्ट आयोजित व कर्मयोगी एकनाथभाऊ जाधव फाउंडेशन संयोजित सतराव्या व्याख्यानमालेतील चौथे पुष्प वारी जीवन संगीताची या विषयावर गुंफताना ते बोलत होते. पुढे बोलताना डॉक्टर बोराडे म्हणाले, वयाच्या प्रत्येक टप्प्यावर माणसाने आपल्या वर्तनात तत्सम बदल करून घेतले पाहिजे. खरे औषध आपुलकीच्या दोन शब्दातच आहे. कुठलाही तणाव न घेता माणसाला सामान्यपणे जगता आलं पाहिजे. परंतु मनुष्य स्वभाव व समाज माध्यमांमुळे मनुष्य सामान्य पातळीवर न जगता स्वतःच्या मनाला सतत आपत्कालीन परिस्थितीत ठेवतो. अशावेळी स्वतःला सामान्य परिस्थितीत ठेवण्यासाठी संगीत मोठी भूमिका बजावते. हे पुष्प ग्रामस्थांच्या वतीने कैलासवासी निर्मलाबाई विनायक जाधव यांच्या स्मृतिप्रित्यर्थ अर्पण करण्यात आले. या प्रसंगी मराठा विद्या प्रसारक संचालक प्रवीण जाधव, सुरेश कळमकर, विलास पाटील, उमेश जाधव, सरपंच आशा लहांगे, उपसरपंच भाग्यश्री जाधव उपस्थित होत्या. कार्यक्रमाचे प्रास्ताविक फाउंडेशनचे अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर विलास देशमुख, परिचय संजय डिंगोरे, सूत्रसंचालन धनंजय वाल वानले तर आभार कस्तुरी जाधव यांनी मानले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी गोपालकृष्ण देवस्थान ट्रस्ट व कर्मयोगी एकनाथभाऊ जाधव फाउंडेशनच्या सदस्यांनी प्रयत्न केले. दिंडोरी वृत्तांत विभागीय संपादक बापू चव्हाण, दिंडोरी.
जगामध्ये संपूर्ण आपल्या पृथ्वीवरती अशी काही स्थानं आहेत ज्याला नैसर्गिक ऊर्जा केंद्र म्हणतात. मुद्दामून हे रेकॉर्डिंग नंतर गावकऱ्यांना पाठवा, जर त्यांनी काही रिसर्च केला तर नक्कीच फायदा होईल. संपूर्ण जगामध्ये कैलास मानसरोवर जसं आहे, जगन्नाथपुरीचं मंदिर जसं आहे, तसं संपूर्ण पृथ्वीवरती अशी काही ठराविक स्थळं आहेत की ज्याला नैसर्गिक ऊर्जा केंद्र म्हटलं जातं, ज्याला जॉग्राफिकल ट्रायजंक्शन एरिया म्हणतात. आणि तो ट्रायजंक्शन एरिया काय असतो की अशाच ठिकाणी परमेश्वर वास करतात. तुमच्या मोहाडीपासनं पंचवीस ते तीस किलोमीटरची जर त्रिज्या बनवली तर त्र्यंबकेश्वर.